नमस्कार मराठी सागर मध्ये तुमचं स्वागत आहे आज आपण नागपंचमीची कहाणी कहाणी एक नगर होत तिथं एक ब्राह्मण होता त्या ब्राह्मणाला पाच सुना होत्या चातुर्मासात श्रावण मास आला आहे नागपंचमीचा दिवस आहे कोणी आपल्या आजोळी कोणी पंजोळी कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत सर्वात धाकटी सून होती तिच्या माहेरच कोणीच नव्हतं तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव आम्हाला माहेर राहून न्यायला येईल असं म्हणू लागले शेष भगवनास तिची करुणा आली त्यानं ब्राह्मणाचा वेष घेतला व त्या मुलीला नेण्याकरता आला ब्राह्मण विचारात पडला हा इतके दिवस कुठं लपून राहिला व आत्ताच कोठून आला पुढं त्यानं मुलीला विचारलं तिनंही हाच माझा मामा असं सांगितलं ब्राह्मणानं तिची रवानगी केली त्या वेशधारी मामानं वारुळात नेलं खरी हकीकत तिला सांगितली आणि फनीवर बसवून आपल्या बायग मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितला पुढं ती व्याली तिची पिल्ल वळवळ करू लागली ही मुलगी भिवू लागली हातातला दिवा खाली पडला पोराची शेपटी भाजली नागिन रागवली सर्व हकीगत नवऱ्याला सांगितली तो म्हणाला तिला लवकरच सासरी पोचू पुढं ती पूर्वत आनंदात वागू लागली एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली आपण मनुष्य देह धारण करून तिला सासरी पावती केली नागाची पोर मोठी झाली आपल्या आईपाशी चौकशी केली आमची शेपट कशानं तुटली तिनं मुलीची गोष्ट सांगितली त्यांना फार राग आला हिचा सूड घ्यावा म्हणून पाटावर व भिंतीवर नागाची चित्र काढली त्यांची पूजा केली जवळ नागाने लाह्या दूध वगैरे ठेवले उकडीचा नैवेद्य दाखवला हा सर्व प्रकार नागांची पिल्ल पाहत होती सरते शेवटी तिनं देवीची प्रार्थना केली जय नागोबा देवा जिथं माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं खुशाल असावेत असं म्हणून नमस्कार केला इकडे सर्व प्रकार ह्यांनी पाहून मनातील सर्व राग घालविला मनात हिच्याविषयी दया आली पुढं त्या दिवशी तिनं वस्ती केली दूध पाणी ठेवतात त्यात त्यात त्या, पहाटेच एक नवरत्नांचा हार ठेवून निघून गेले दुसऱ्याच दिवशी हार उचलून गळ्यात घातला तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला हो ही साठा उत्तरांची कहाणी पाच उत्तरी सुफळ संपूर्ण व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा थँक्यू